नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरीचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करूया कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होते 23 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5000 आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे हे 100 रुपये किलो कोथिंबीर दर कोल्हापूरमध्ये मिळालेला आहे. पुढील बाजार समिती आहे धाराशिवची आवक 2649 नगांची होती आणि कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1100 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरीची आवक 31,500 नगांची होती, कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 18 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगरची आवक 7,900 नगांची, कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 1490 रुपये प्रति शेकडा होता. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवडची आवक 102 क्विंटलची, कमीत कमी होता 2000 आणि जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आहे 27,540 नगांची, कमीत कमी 1400 आणि जास्तीत जास्त 1600 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूरची आवक 2400 नगांची, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे राहताची आवक 1800 नगांची, कमीत कमी 5, जास्तीत जास्त 35 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे काळमेश्वरची आवक 16 क्विंटलची, कमीत कमी दर 3555, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रामटेकची आवक 14 क्विंटलची, कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती 2200 नगांची, कमीत कमी दर 10 आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नग पर्यंत अकलूजमध्ये भाव होते. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूरची आवक होती 21,417 नगांची, कमीत कमी 800, जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति शेकडा. पुढील बाजार समिती आहे जळगावची आवक 27 क्विंटलची, कमीत कमी 2000, जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे महत्त्वाची म्हणजेच पुणे. पुण्याची आवक होती 1,35,535 नगांची, कमीत कमी दर होता 6 आणि जास्तीत जास्त 22 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे पुणे खडकीची आवक 200 नगांची, कमीत कमी 8, जास्तीत जास्त 12. पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, आवक होती 2250 नगांची, कमीत कमी दर होता 7 आणि जास्तीत जास्त 12 रुपये प्रति नग. पुढील बाजार समिती आहे पुणे मोशीची आवक 19,600 नगांची, कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 15 रुपये प्रति नग. नागपूरची आवक होती 330 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2000, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. मुंबईची आवक होती 740 क्विंटलची, कमीत कमी 900, जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटल. चांदवडची आवक होती 354 क्विंटलची, 354 नगांची, कमीत कमी 16 आणि जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नग. वडगाव पेठची आवक होती 1400 नगांची, कमीत कमी 15 आणि जास्तीत जास्त 18 रुपये प्रति नगापर्यंत वडगाव पेठमध्ये भाव मिळाला आहे. भुसावळमध्ये आवक होती 24 क्विंटलची, कमीत कमी 2500, जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. कामठीची आवक होती 6 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2000 आणि जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति क्विंटल. हिंगणामध्ये आवक होती 4 क्विंटलची फक्त, कमीत कमी दर 4000 3000 आणि जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे रत्नागिरीची आवक रत्नागिरीची आवक होती 2450 नगांची. कमीत कमी दर 1900 आणि जास्तीत जास्त 2400 रुपये प्रति शेकडापर्यंत होते. आपला व्हिडिओ कोथिंबीरचा आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.